खास काफरांच्या राजाला अंगलटीने भिडण्याच्या आड मल्होजीच येतात हे हेरलेला इखलास मल्होजींच्याकडे बोट रोखत ओरडला, घेर डालो बुढे को. राजांची आघाडी धरून लढणाऱ्या मल्होजींच्या भोवती चवताळल्या हशमांनी दाटीच दाटी केली. फळीपासून मल्होजी तुटून एकले झाले. तरीही हातचे हत्यार लाजून जावे असे खास पडल्या तोंडाने बुढ्या बोलीत कडकडतच राहिले. नावडी, व्हडकी, धनी. सिंहगडावरचे शेलार मामा जसे त्यांच्या रूपाने हात फिरवीत होते. मामा फत्ते घेत टिकले होते, पण मल्होजी अंगावर जागा नव्हती त्यांच्या जखम झेलायला. आणि आणि झालाच तर वारा हाशमी झालाच आणि झालाच वार हाशमी जाड पात्याच्या तेगीचा त्यांच्या छाताड्यावर कोसळले. मल्होजी जनावरावरून खाली कोसळले. दौलतीचे दुसरे मर्दाना सरलष्कर कोसळले. एव्हाना नावडीच्या नदीकाठापर्यंत पोहोचलेल्या लढत्या राजांच्या कानावर जाळासारखी खबर पडली. मल्होजी बाबा पडले. ती ऐकताच सुन्न झालेल्या शिवपुत्राच्या हातातील तेग पळभर जागीच रुकली. तोच मोका साधून भोवती भिडल्या हशमातून आला वार हुकवण्यासाठी झटकन मान कलती फिरवताना राजांच्या डोईचा टोप उडाला. नावडीच्या भुईवर आला. त्याने चरकलेल्या राजांनी कसल्या तरी अनामिक बळाने पायीच्या मोजड्यांची टाच इतक्या जोराने चंद्रावताच्या पोटात खुपसली की कळीसरशी ते जनावर नदीकाठच्या रोखाने बेफाम उधळले. पण पण पात्रात उतरावे तो पुरा नदीकाठ नंग्या तेगी उगारलेल्या हशमांनी केव्हाच रोखून टाकला होता. घोडा फिरवलेल्या छत्रपतींना संताजी बहिर्जी सावलीसारखे मागे आलेले दिसले. त्यांना बघताच महाराज ओरडले, थांबू नका इथं, रायगड गाठा, मिळेल त्या आसामींनिशी गड राखा, निघा. भोवतीच्या हसमांचे वार दोघेही परतवत होते, राजे आणि घोरपडे बंधू. काळीत सुद्धा हेलावून गेलेले संताजी पिळवटून ओरडले, हुयाचं ते होईल, आबा तर गेलेच, कसं टाकावं धन्यासनी मागं एकलं. आणि आहे जगदंबेची हुकूम आहे आमचा, निघा. एवढ्या कोंडीत ऐन जंग मैदानावर सुद्धा त्यांच्या न कळणाऱ्या डोळ्यांकडे बघताना हत्यार फिरवणारे संताजी ओरडून गेले, जी. आणि त्यांनी घोडा वळवला. बहिर्जी त्यांच्या मागे झाले. जागजागी नावडीच्या माळावर कामी आलेल्या मावळ्यांचे आणि हशमांचे देह इतस्ततः पडले होते. निश्चित निश्चित पडल्या सरनोबत मल्होजी बाबांच्या पांढऱ्या गलमिशा वाऱ्यावर फरफरत होत्या. त्यांचे उघडे डोळे कसल्या तरी आशेने नावडी नावडीच्या नदीकाठाकडे जखडले होते. अर्जोजी राया अंता सावलीसारखे खाशांच्या पाठीशी होते. हयातीतला हाही सर्ग पुरा करण्यासाठी राजांची उजवी धरून कनोजा म्हणून सगळ्या मंत्रिमंडळाने हयातभर हिणवलेले हेटाळलेले कुलेश लढत होते. संगमेश्वराबाहेर निसटण्याचे सर्व मार्ग रोखले गेले होते. लढणे आणि लढणे एवढेच सगळ्यांच्या हाती उरले होते आणि ते सर्वांनीच पुरते जाणले होते. मने करकचून बांधली होती. चारी बाजूला सरासर फिरत्या नुसत्या तेगींचा खनखनाट चालू झाला आणि कुठून तरी सुटलेला एक तीर कुलेशांच्या उजव्या दंडात सपकार घुसला.
डाव्या हाताने उजवा उजवा दंड घट्ट पकडून धरतानाच कुलेश घोड्यावरून कोसळले. कोसळतानाच ओरडले, "मैं गिर गया." ते ऐकून अंगावर पडते वार सपासप फेकून देत छत्रपती त्यांच्या जवळ आले. पाते लावायच्या पाते लावायच्या आत भुईवर झेप टाकून त्यांना काखेत हात घालून वर उचलताना म्हणाले, "उठा छंदोगामात्य, दिल धरा, लढता लढता मरू, पुरे करू जिंदगीचे काव्य साजेशे." कुलेशांनी तीर केव्हाच काढून फेकला होता. जाम्याचा उजवा हातोपा रक्तचिंब झाला होता त्यांचा. तरीही मुठीतले हत्यार नव्हते सोडले त्यांनी. राजांच्या बरोबर पायउतार झालेले राया अंता, अर्जोजी असे कितीतरी धारकरी महाराज आणि कुलेश यांच्यावर तुटून पडणाऱ्या हशमांच्या लाटा थोपवून धरण्यासाठी निकर करत होते. आता आता भुईवरची हातघाईची मारामारी पेटली. कुणाचीच कुणाला जोड मिळणे शक्य नव्हते. इखलास, मुकर्रब पायउतार झालेले होते. हशमांची इतकी दाटी झाली होती की त्यातल्याच कित्येकांना हत्यार फिरविणेही अशक्य झाले. कुणालाच हत्यार फिरवता येणार नाही इतकं माणूसच माणूस राजांभोवती दाटलं. त्यांच्या जखमी अंगाभोवती चौबाजवांनी कैक भाल्यांची टोके आणि तलवारींची पाती भिडली. हातची उचललेली आबासाहेबांची भवानी तशीच रुकली. नैवेद्याचा गुळखडा चहूबाजूंनी काळ्या शार डोळ डोंगळ्यांनी घेरला. हीच गत कुलेश, रायाजी, अंताजी यांची झाली. दाटलेल्या हशमांची कोंडी फोडत मुकर्रबचा तरणाबांड मुलगा इखलास श्रींच्या राज्याचे वारस असलेल्या बऱ्हाणपूर औरंगाबाद तसनस करणाऱ्या, गोव्यातील फिरंग्यांची झोप उडवणाऱ्या, जंजिरातील हबशांना हाय घ्यायला लावणाऱ्या आका हजरतला मराठी मुलखातून निकस्तीनं फौजा माघार घेण्याची नौबत आणणाऱ्या लईम संभा समोर आला. देहाचे देहाचे म्यान नावडीच्या मातीवरच ठेवल्यागत तेगीच्या धारेसारख्या तळपत्या नजरेने राजे हातच्या भवानी तलवारीकडे बघत होते, कुणातच नसल्यागत. "रख दे हतियार," इखलास कडाडला. भक्कम खडकावरून दर्याची लाट जावी तसेच ते शब्द राजांच्या कानांवरून गेले. तसूभरही हालचाल झाली नाही त्यांची. "काफर सुनते हो? फेक दो हतियार." गुस्साने पेटलेला इखलास अभिषेक समयी पवित्र नद्यांचे जल तीर्थ म्हणून मस्तकी घेतलेल्या राजांची केसावळ मुठीत पकडून ती गदगदा हलवीत गरजला. त्या बेगुमानीने राजांनी आपली जळजळीत नजर खानावर टाकली. ती बघून राजांच्या हातचे हत्यार क्षणात गर्दनीवर उतरेल म्हणून खान चरकला. एवढ्यात गर्दी फोडत लालसर दाट दाढी मिशांचा खासा मुकर्रब खानच त्या जागी आला. त्याला कुर्णीसात करून इखलास म्हणाला, "हथियार नहीं छोड़ता काफर, मगरूर है." "सबूर बेटे, सुरमा आदमी शौक से हथियार नहीं छोड़ते." आपल्या बेट्याला सुमार करत मुकर्रब राजांच्या सामने आला. त्यांच्याकडे बघत भोवतीच्या आपल्या हशमांना म्हणाला, "दस्त करो इसको पहले, रस्से डाल दो हाथों में, बाद में खींच लो हथियार, ले जाओ."
लढाई थांबली होती. जिवंत मावळे मंडळी काढणीबंद झाली होती. महाराज आणि छंदोगामात्य कवी कुलेश संगमेश्वराच्या शिवासमोर दस्त झाले. नवा दिवस फुटीला पडला होता. यावेळी अकलूजच्या साठ हजार फौजी तळावर आपल्या डेऱ्यात इराणी सतरंजीवर गुडघे टेकून सब्र की नमाज पडताना मुहिउद्दीन मुहम्मद आलमगीर गाझी औरंगजेब पुटपुटत होता, अल्हम्दुल्ला अल्हम्दुल्लाह ला इला लिल्लाह मुहम्मद उर्रुसिल्लाह. नमाज पडून होताच खाशा दरबारी डेऱ्यात त्याने वझीर असद खानला विचारले, मुकर्रब खां की क्या खबर कोल्हापुर से? पीछा कर रहा है नाचीज संभा का या पड़ा है ऐशो आराम से लौंडियों के साथ कोल्हापूर में? आणि मुकर्रब खानाला परतीची परतीचीही वाट दावून संगमेश्वराच्या रानातच आपली घोडी थांबवून लढतीची थकावट दूर करण्यासाठी न्याहारीचा कांदा फोडताना गणोजी आणि नागोजी म्हणत होते, कांदा फोडला की पाणी धरतं डोळ्याला, पर विलाज नाही, भाकरी तर जाय पाहिजे.